श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज व्हिडिओ बनवण्याचं खास एक उद्दिष्ट आहे आणि ते तुमच्या फायद्याचं आहे म्हणूनच, आणि एक गोड बातमीही द्यायची आहे आणि मी करू शकते तर तुम्ही का करू शकत नाही ह्याबद्दल पण थोडंसं बोलायचं आहे. आणि युटूब चॅनल सुरू करत असाल तर सावधान, तर सावधान का म्हणते थोडंसं ह्याबद्दल सांगते. का तर युटूब चॅनल जेवढं चांगलं आहे तेवढं रिस्की पण आहे. तुम्ही युटूब चॅनल जर नवीन सुरुवात करत असाल तर थोडंसं यूट्यूबवरती जाऊन भरपूर जणांचे व्हिडिओ आहेत, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता आणि त्याच्यातून माहिती घेऊन तुम्ही उतरा. आणि असं करू नका, माहिती घ्या परंतु त्याच्यातमध्ये इन्व्हेस्टमेंट काहीही करू नका. एकही रुपये इन्व्हेस्टमेंट करायची काहीही गरज नाही आहे. तुमच्याकडं सरळ साधा मोबाईल आहे आणि रोज डेली आपल्याला 1.5 GB data येतो, त्याच्यासाठी एक्स्ट्रा डाटा मारून आपल्याला जास्त काही करण्याची गरज नाही आहे, तो त्याच्यामध्ये आपण पैसे मिळवू शकतो. तर जसे मी मिळवले तसे तुम्हीही मिळवू शकता आणि नक्की मिळवू शकता आहे. हा साध्या मोबाईलवरून तुम्ही करू शकता काम. तर माझा अजूनही साधा मोबाईलच आहे, फक्त लागणारच आहे पुढे भविष्यात, म्हणून मी हा फक्त माईक घेतलेला आहे आणि एक ट्रायपॉड घेतलेला आहे. का तर मी शिलाईच्या रिलेटेड पण काम करते आणि बाकीच्या ह्याच्यात पण तुम्हाला जास्त व्हिडिओ बनवता येत नाही. शिलाईच्या ह्याच्यामध्ये दोन्ही हात बिझी असतात म्हणून मी तो 300 रुपयाचा एक साधा ट्रायपॉड घेतलेला आहे मोबाईल अडकवण्यासाठी. नाहीतर त्याच्या अगोदरसुद्धा मी मोबाईल असं कुठंही ठेवून मग पुस्तकावरती किंवा कशाला तर बांधून वगैरे असंच व्हिडिओ बनवत होते. तर तुम्ही असंही करू शकता, साधा तुमचा मोबाईल आहे हातात पकडून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. जेवणाच्या सुद्धा म्हणजे किचनमध्ये सुद्धा तुम्ही जर त्या रिलेटेड जरी करणार असाल तर हातात पकडून तुम्ही बनवू शकता. तर हे आहे यूट्यूबबद्दल. का तर कसं होतं, नलिनी किचन्स म्हणून एक चॅनल आहे, तर त्या चॅनलमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता यूट्यूबमध्ये काही गडबड झालेला आहे, गोंधळ कसा झालेला आहे. त्यांनी 8 ते 9 लाख रुपये खर्च करून स्टुडिओ वगैरे उभारून सगळं सेटअप करून यूट्यूबमध्ये उतरला. 3 वर्षाची मेहनत त्यांची वाया गेली. का तर आम्हाला माहिती आहे की यूट्यूबचे चालवतात किंवा व्हिडिओ बनवतात त्यांना की एक एक व्हिडिओ बनवताना किती त्रास होतो, परत एक एक सबस्क्रायबर गोळा करताना किंवा आपला वॉच टाईम कंप्लीट करायला, चॅनल मोनोटाईज करायला की किती हे करायला लागतं आणि पहिलं पेमेंट काढण्यासाठी सुद्धा किती त्रास घ्यावा लागतो हे माहिती आहे. त्यामुळं खूप वाईट वाटलं त्यांच्याबद्दल पण, म्हणूनच मी तुम्हाला सावधान करत आहे की यूट्यूब जर चॅनल काढत असाल तर सावधान, तुम्ही एकही पैसा इन्व्हेस्ट न करता तुम्ही आहे त्या मोबाईलवरनं डेली जो तुमचा डाटा आहे त्या डाटामध्ये सुद्धा तुम्ही युटूब चॅनल खूप छान पद्धतीनं तुम्ही चालू करू शकता आणि त्याच्यामधून तुम्ही पैसे मिळवू शकता आणि तेही घरच्या घरी, कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे की बाहेर जाऊनच महिलांनी पैसे मिळवले पाहिजेत असं काही नाही. तुम्ही म्हणशील की महिलांच्याबद्दल असे बोलते, परंतु खरंच आहे, तुम्ही घरी बसून सगळं घर, मुलं वगैरे आपलं सगळं सांभाळून तुम्ही हे करू शकता. आणि ह्याच्यासाठी सुरुवात करताना की तुम्ही चॅनल ओपन केलं तर तुम्ही कुठल्याही पाहुण्यांना किंवा तुमचे जवळ मित्र नातेवाईक असेल त्यांना कधीही सांगू नका. का तर कसं होतं, आपण चॅनलची लिंक शेअर करतो पूर्णपणे आणि पुन्हा नंतर काय होतं, पूर्ण वॉचिंग होत नाही, फुल वॉच, आणि फुल वॉच नाही झालं की आपलं चॅनल चालत नाही. त्यामुळं हे एक मोठी त्याच्यामध्ये हे आहे की चॅनल कधीही सुरू केलं की कुणालाही सांगू नका. ज्यांना आवड आहे ते बघतील. जसं आपल्याला असं ना रोज वांग्याची भाजी खायला घातली तर आपल्याला कंटाळा येतो, असंच यूट्यूबचं पण आहे. त्यामुळे यूट्यूबमध्ये नवीन द्यावं लागतं, मग त्यामुळे नवीन जे सबस्क्रायबर आहेत ते पाहतील आणि तुमचं चॅनल ग्रो होईल. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर अजून काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही विचारू शकता. मी त्या प्रत्येक प्रश्नांचे तुमच्या उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. का तर मलाही माहीत आहे, मीही सुरुवात केली त्यावेळेला अशीच सुरुवात केली होती, परंतु खूप त्रास झाला त्याच्यामध्ये. का तर हे मी जे आता तुम्हाला सांगते हे मला माहितीही नव्हतं. पुन्हा नंतर माहिती झालं की लिंक शेअर करायचे नसते किंवा कुणाला आत्ताही मी कुणाच्या जास्त ह्याच्यामध्ये नाही की माझा व्हिडिओ पहा किंवा काय. आपण सरळ यूट्यूबला व्हिडिओ टाकून द्यायचा आणि नंतर ना त्यांचं ते यूट्यूबचं काम आहे, यूट्यूब व्हिडिओ आपल्या मनानंच पब्लिश करतं किंवा आपल्यामध्ये सुद्धा आपण ज्या वेळेला कॅटेगरी आहेत त्यांच्या त्या एक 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 टप्पा पार करत गेला तर यूट्यूबसुद्धा आपल्याला आपलं स्वतःचे व्हिडिओ प्रमोट करण्यासाठी त्याच्यासाठी रुपयासुद्धा खर्च करायची गरज नाही, यूट्यूबच प्रमोट करतं चॅनल व्हिडिओ आपलं. तर ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून पाळा यूट्यूबच्या, की यूट्यूबचं चॅनल सुरू करणार असाल तर. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कधीही विचारू शकता की तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही असेल तर त्या प्रत्येक गोष्टींना मी उत्तरं देईन तुम्हाला. तर हे झालं यूट्यूबबद्दल. आणि जर माझं मी जे आता बातमी सांगणार आहे गोड बातमी, तर ती ही आहे की माझं यूट्यूबचं पेमेंट झालेलं आहे, माझं चॅनल पण मोनो होऊन वगैरे पेमेंट माझं आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी सर्वसामान्य स्त्री असूनसुद्धा मी यूट्यूबकडून किंवा आता आपण म्हणतो ना डॉलरमध्ये आपण पेमेंट घेऊ शकतो, खरंच घेऊ शकतो, हे उत्तम उदाहरण तुमच्या पुढं पण आता आहे. आणि बरेच भरपूर आहेत महिला त्या करत आहेत काम. तर फक्त यश येण्यासाठी एवढंच करा की कुठंही लिंक शेअर करायला जाऊ नका, तुम्ही स्वतःहून टाका, स्वतःहून यूट्यूब ते पोहोचवण्याचं काम स्वतः यूट्यूब करतं. फक्त आता पाहण्याचं काम प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ह्याच्यानुसार राहतं. मग आपण आपला कंटेंट, आपला स्वतःचा कंटेंट आपण घ्यायचा आणि टाकायचा, 100% त्याच्यामध्ये यश मिळतं. आपण जर कंटेंट दुसऱ्यांचा उचलून जर टाकायला लागलं तर यूट्यूब त्याला अजिबात रेकमेंड करत नाही आणि ते पोहोचवत पण नाही, जिथंपर्यंत पोहोचवायला पाहिजे तुमचा व्हिडिओ तिथंपर्यंत पोहोचवत नाही. त्यामुळं हे सगळं हे यूट्यूबमध्येच आहे, इकडं तिकडं विचारायचीही गरज नाही. आणि हे युटूब चॅनल सुरू करताना मला एक दोन मैत्रिणी खूप छान भेटल्या, त्यांनीही खूप छान मदत केली. तसंच माझंही मत आहे की लहान जे यूट्यूबर्स आहेत, जसं आम्हाला केलं तसंच आम्हालाही वाटतं की महिलांनी यावं पुढं आणि थोडंसं ह्याच्यामध्ये काम करावं आणि आपला स्वतःचा कंटेंट तयार करून त्याच्यावरती काम करावं, त्याच्यामध्ये यश नक्की मिळतं. तर माझं यूट्यूबचं पेमेंट पहिलं आलेलं आहे.
आणि मेन म्हणजे की तुम्हाला जर माझी यूट्यूबची जर्नी जर ऐकायची असेल की मी कसं यूट्यूब चालू केलं, काय केलं का, तर माझं यूट्यूबचं चॅनल मी कोरोनाच्या आधीच ओपन केलेलं होतं, परंतु त्याच्यावर मी कधीच व्हिडिओ वगैरे टाकले नाही. टाकायचे परंतु प्रायव्हेटमध्ये ठेवायचे, परंतु कधी नाही. पुन्हा एक वेळा धाडस करून चला ठीक आहे आपण करायचं म्हणून थोडंसं केलं काम. आणि त्यामध्ये अगदी पडदिशी एवढ्या लवकर कुणाला ह्याच्यामध्ये हे होत नाही, परंतु माझी तब्येत खराब जरा असल्यामुळं आणि घराचं बांधकाम चालू असल्यामुळे मी मध्ये व्हिडिओज टाकायचे पूर्णपणे बंद केले होते. तर ती मधली काही जर्नी आहे किंवा माझं चॅनल मोनोटाईज होण्यासाठी जो काही काळ लागला, अगदी एका महिन्यामध्ये माझं वॉच टाईम कंप्लीट सगळं झालं होतं, सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते. परंतु अशा काही बऱ्याच अडचणी आल्या हे सगळं असतानासुद्धा. तर त्या सगळ्या अडचणी किंवा त्याच्यामधून जे काही मी शिकले किंवा काय झालं, तर हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर तुम्हाला आणि मी तसा व्हिडिओ बनवणारच आहे, तर तुम्हाला नक्की म्हणजे नक्की आवर्जून तुम्हाला पुढच्या भागामध्ये माझी जर्नी ऐकायला मिळेल. आणि मेन म्हणजे की तुमचा जो खारीचा वाटा आहे, तर त्या खारीच्या वाट्यामध्ये तुमचा आहे माझा आहे थोडासा, तर तो खारीचा वाटा आता मला मिळालेला आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी माझे व्हिडिओ पाहिले त्याच्यामुळे मला तो खारीचा वाटा मिळालेला आहे. आणि त्याच्यामध्ये तुमचा खूप मोठा भाग आहे. यूट्यूब फॅमिलीनं खूप छान सपोर्ट केला, त्याच्यामुळं मी हे पेमेंट काढू शकले. आणि हे पेमेंट काढलेलं हे मी कुठं देणार आहे, काय करणार आहे, कसं खर्च करणार आहे, हे नक्की तुम्हाला उत्सुकता असेल की बाबा किती आलं माझं यूट्यूबचं पेमेंट, तर हे सगळं ऐकण्याची उत्सुकता असेल तर नक्की माझा दुसरा भाग पुन्हा नंतर मी अपलोड करणार आहे. तुम्ही कमेंट करा तरीही, मग त्यावेळेला मी तो अपलोड करेन आणि तुम्हाला नक्की मी तो व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी किंवा तुमच्या ज्ञानासाठी तुम्हाला उपयोगी पडेल असा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला पुन्हा नंतर अपलोड करेन. तर नक्की भाग 2 पहा की मी काय करणार आहे पुढं आणि माझी जर्नी काय आहे आणि युटूब चॅनल खरोखर कोणीही सुरू करू शकतं का, खरंच कुणीही करू शकतं. वयाची अट नाही आहे, बंधन नाही आहे की तुम्ही कसे दिसताय काय दिसताय ह्याचंसुद्धा काही हे नाही आहे, बंधन नाही आहे. तुम्ही कोणीही करू शकता. फक्त तुमच्याकडं मोबाईल आणि तुमचा जो डेलीचा जो डाटा आहे 1 GB असेल, 1.5 GB असेल, भरपूर होतो, तेवढ्यामध्ये सुद्धा काम होऊन जातं. ह्याच्यामध्ये एकही रुपये इन्व्हेस्टमेंट करण्याची काहीही गरज नाही आहे, हे ह्याच्यामध्ये होतं. तर तुम्ही स्वतःचे पैसे स्वतः मिळवू शकता आणि खरोखर मिळवू शकता आणि घरच्या घरी घरी बसून मिळवू शकता. आणि तुम्ही तुमच्या कलेला एक असं खूप छान असं प्लॅटफॉर्म म्हणला तर चालेल यूट्यूब आहे. तुमची कला तिथं सादर करू शकता, तुमच्या कलेला तिथं दाद खरोखर दिली जाते, परंतु ती तुमची स्वतःची कला पाहिजे, स्वतःचा कंटेंट पाहिजे, त्यावेळेला ही दाद भेटते आणि नक्की भेटते. मलाही भेटलेले आहे. का तर आपण स्वतःचा कंटेंट ज्यावेळेला उचलून हे करतो, बनवतो, तर त्याच्यामध्ये 100% यश भेटतंच भेटतं. तर त्याच्यासाठी कसं काम करायचं आहे, काय करायचं, तर हे भाग 2मध्ये तुम्ही पाहू शकता. आणि जसा इथून मागं तुम्ही मला सपोर्ट केलाच तसा आता इथून पुढेही सपोर्ट करा.
आणि तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असून द्यात. का तर खूप छान यूट्यूब फॅमिली आहे मला भेटलेलं आहे आणि माझा जो यूट्यूबचा प्रवास आहे तो नक्की तुम्हाला ऐकायला आवडेल असं वाटतं आहे. तर चला, एवढं सांगून मी तुम्हाला हे करते की युटूब चॅनल जर ओपन करायचं असेल तर खरोखर सावध राहा, खरंच सावध राहा. का तर खूप चांगली लोकं आहेत यूट्यूबमध्ये, खूप सपोर्टिव्ह आहेत, परंतु थोडासा एक भाग सोडला ना की खूप छान आहे. मग तो थोडासा भाग असेल तरीसुद्धा त्या थोड्याशा भागाने सुद्धा आपल्याला खूप त्रास होऊ शकतो, आपलं चॅनल डिलीट होऊ शकतं किंवा भरपूर गोष्टी आहेत की आपलं चॅनल ग्रो नाही होऊ शकत. तर ह्याच्यासाठी ही माहिती मिळवण्यासाठी तुम्ही कमेंट करा की तुम्हाला ह्याच्यामध्ये काय माहिती असेल, हवी असेल तर ती मी तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढल्या भागामध्ये नक्की. आवर्जून हा भाग पूर्णपणे पहा. धन्यवाद.